VEER MAHARASHTRA NEWS चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सोलापूर ते हैदराबाद हायवेवर उमरगा शहराजवळ मागील 11 वर्षापासून नॅशनल हायवेचे काम चालू झाले असून ते आज तगायत पूर्ण झाले नाही. या रस्त्याच्या कामामुळे अनेक ठिकाणी खड्डे झालेले आहेत. त्यामध्ये उमरगा तालुक्यातील अनेक वाहनांना याचा त्रास रोज सहन करावा लागत आहे. अनेकांचे अपघातात मृत्यू सुद्धा झाले आहेत. प्रत्येक गावातून प्रशासनाला निवेदनाद्वारे लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे यासाठी मागणी सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचे पाहायला मिळत आहे. विद्यमान आमदार खासदार यांचे ही या कामाकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे असे नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. काही ठिकाणी तर निकृष्ट दर्जाचे काम सुद्धा झालेले पाहायला मिळत आहे. आणि अनेक गावाच्या सरपंचांनी कामाची पाहणी केल्या असता त्यांना गुत्तेदाराच्या वतीने अर्वाच्य भाषेत बोलले आहे, असे स्वतः काही सरपंच उपसरपंचांनी सांगितले आहे. हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी प्रशासनाने उपाययोजना करावे असे समस्त नागरिकांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. उमरगा तालुका प्रतिनिधी फिरोज पटेल.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.